भरधाव हायवाची कारला धडक, अपघातात दोन जण जागीच ठार तर पाच जण जखमी. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर डावरगाव फाट्याजवळील घटना. भरधाव हायवाने कारला धडक दिल्याने भीषण अपघात घडला. या घटनेमध्ये दोन जण जागीच ठार झाले असून पाच जण जखमी झाले आहेत. जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील डावरगाव फाट्यावर ही दुर्दैवी घटना घडली आहे. जी रामू वय 45 वर्षे आणि जी माधुरी वय 40 वर्षे, दोघेही राहणार हैदराबाद अशी मयतांची नावं आहेत. तर श्रावणी वय 41 वर्ष, अनुषा वय 17 वर्ष, मेघना वय 12 वर्ष, ऋषिका वय 7 वर्ष आणि नागेश्वर राव वय 45 वर्ष अशी अपघातात जखमी झालेल्या पाच प्रवाशांची नावं आहेत. सध्या या अपघातातील पाचही जखमींवर छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हैदराबाद येथील कुटुंब शिर्डी येथे देवदर्शन करण्यासाठी किया कॅरन्स गाडीने हैदराबादहून शिर्डीकडे निघालं होतं. शिर्डीकडे जाण्यासाठी प्रवास करत असताना जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील बारसवाडा फाट्याजवळ विरुद्ध दिशेने येणाऱ्या विना नंबरच्या भरधाव हायवाची व कारची समोरासमोर जोराने धडक झाली. या धडकेमध्ये परप्रांतीय दाम्पत्य जागीच ठार झाले, तर कारमधील इतर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात होताच घटनास्थळी स्थानिकांनी येऊन तात्काळ मदत कार्य सुरू केले. हा अपघात एवढा भीषण होता की कारमधील मृतदेह व जखमींना जेसीबीद्वारे बाहेर काढण्यात आले. या घटनेची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवले, तर मयतांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सरकारी रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला. जालन्यात वीज पडून एका तरुण शेतकऱ्याचा मृत्यू. जालना तालुक्यातील भाटेपुरी येथील घटना. विठ्ठल गंगाधर कावळे असं 24 वर्षीय मयत तरुण शेतकऱ्याचे नाव आहे. जालन्यातल्या भाटेपुरी येथे अंगावर वीज पडून एका 24 वर्षीय तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे. विठ्ठल गंगाधर कावळे असं मयत शेतकऱ्याचे नाव आहे. भाटेपुरी येथील शेतकरी विठ्ठल कावळे हा शेतात मान्सूनपूर्व कामे करण्यासाठी गेला होता. मात्र अचानक 2 वाजेच्या सुमारास विजांच्या गडगडासह वादळी वारा आणि पाऊस सुरू झाला. त्याचवेळी अंगावर वीज कोसळून विठ्ठल कावळे या शेतकऱ्याच्या जागीच मृत्यू झाला. गावकऱ्यांनी त्याला तात्काळ जालना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल केले असताना डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. मृतदेह प्रशासनाने शवविच्छेदनासाठी हलवण्यात आले असून शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले असून भाटेपुरी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. या घटनेने पंचक्रोशीमध्ये शोककळा पसरली असून परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.
भोकरदन शहरासह तालुक्यात जोरदार पावसाची हजेरी. पावसामुळे वातावरणात गारवा, उकाड्यापासून काही वेळ दिलासा. जालना जिल्ह्यातील भोकरदन शहरासह तालुक्यात जोरदार पावसाने हजेरी लगावली. मागच्या काही दिवसांपासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण निर्माण झालं असून हवामान विभागानेही पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. मागच्या काही दिवसांपासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण निर्माण झालं असून हवामान विभागानेही पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे दुपारनंतर जिल्ह्यात ढगाळ वातावरण बघायला मिळालं, तर भोकरदन शहर आणि तालुक्यात परिसरात जोरदार पाऊस पडला. त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून उकाड्यापासून नागरिकांना दिलासा मिळाला आहे. वादळी वाऱ्यासह अचानक झालेल्या पावसाचा अनेकांना फटका बसलाय. अवकाळी पावसामुळे अंबड तालुक्यातील हसनापूर येथील शेतकरी कृष्णा किरुबान सोनवणे या शेतकऱ्याचे वाल कंपाऊंड, भिंत व घराला तडे जाऊन मोठे नुकसान झाले आहे. तसेच त्यांच्या गव्हाची गोणी व खताच्या गोण्यामध्ये पाणी जाऊन नुकसान झाले आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नाही.
वाऱ्या कावदानात काय काय नुकसान झाली तुमची?
भिताड पड, घराला तडे गेले. आता पाऊस चालू, सारं सामान भिजलं. गव्हाची एक गोणी होती राशनच्या, ती भिजली. आता का खावात आम्ही, कसं राहावं आता आम्ही? वा अवकाळी आला तशाच पड भिताड.